ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला करा आणी बेल बटन प्रेस करा आणि रावण माहित आहे अहंकार कुणाला हे सगळ्यांना माहित आहे एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला कुणाला हजम होत नाही कुणाला पटत नाही हे मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत नाही परंतु फेक हो सामनामधून पसरवण्याचं जे काही काम सुरू आहे त्यांनी या यापूर्वी देखील अनेक वेळा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आता मुख्यमंत्री पद जाईल सरकारपणे तुम्ही मला घटनाबाई सरकार लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो लोकसभेला देशामध्ये मोदीजींचे हात बळकट केले महायुतीमध्ये विधानसभेला माहिती जिंकली स्थानिक पातळीवरचं जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्रांची काय अरे रावण कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे अहंकार कुणाला आहे हे सगळ्यांना माहीत आहे एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला कुणाला हजम होत नाही कुणाला पटत नाही जी मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत असतात आणि घरात बसून लोकांची दुःख सोडवता येत नाही लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही आणि म्हणून उट्टावरून शाळे आखणारे कोण आहेत हे जे मी मुख्यमंत्री झाल्यापासून ज्यांच्या पोटात पोटदुखी आहे ते उबाटाचे आणि त्यांचे सगळे सह सहकारी यांना एक सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत नाही अजून त्यांना ती मळमळ पोटदुखी सुरू आहे त्यामुळे मी नेहमी म्हणतो कालच म्हणालो नाही मी यापूर्वी देखील म्हणालो आहे गर्व आणि काय आहे आणि अहंकार जो आहे अहंकार माणसाला संपून टाकतो ला अहंकाराने रावणाची लंकाही जळाली तरीसुद्धा मी सांगत असतो की, की माझ्यावर जे आरोप करतायत माझ्यावर जे टीका करतायत मला पाण्यात पाहतायत त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं आत्मचिंतन करावं हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता का मुख्यमंत्री झाला हे ते त्यांना बिलकुल हजम झालेलं नाही त्यामुळे त्यांना नेहमी एकनाथ शिंदे पाण्यात दिसतो काय त्याला म्हणतात धनाजी धनाजी संताजी आपल्या घोड्या पाणी पिताना देखील त्यांना घोड्यांना सुद्धा दिसायचे तसं यांचं बसता उठता झोपता एकच एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही त्यांना भूक लागत नाही आणि त्यांचा दिवस पूर्ण होत नाही त्यामुळे उभाटा आणि त्यांचे जे कोणी सहकारी आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री या राज्यातल्या जनतेने केलं आणि जनतेसाठी मुख्यमंत्री अडीच वर्ष जे काम केलं मी त्याचं मला समाधान सामना आता त्याचं सा उत्तर द्यायला मला खरं म्हणजे आवश्यकता वाटत नाही किती लोक सामना वाचतात ते मला माहीत नाही परंतु फेक नरेटिव्ह सामनामधून पसरवण्याचं जे काही काम सुरू आहे त्यांनी यापूर्वी देखील अनेक वेळा मुख्यमंत्री झाल्यानंतर आता मुख्यमंत्री पद जाईल सरकार पडेल मला सरकार बोलतच होते ना पण त्याला खरा ज्योतिषीच भेटला नाही त्यांना त्यामुळे सामनाच्या मध्ये जे काही छापलं जात आहे चुकीच्या पद्धतीने फेक नॅरेटिव्ह साम त्यांच्यावर कुणाचाही विश्वास नाही आमचे लोकही विश्वास ठेवणार नाहीत जनता विश्वास ठेवणार नाही ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो लोकसभेला देशामध्ये दे मोदीजींचे हात बळकट केले महायुतीमध्ये विधानसभेला महायुती जिंकली स्थानिक पातळीवरचं जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झाला त्यामुळे आमचा शत्रू महाविकास आघाडीचा आहे आणि तोच राहणार साहेब कालच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या आणि फडणवीस साहेबांच्या मध्ये दोन खुर्च्या होत्या त्यामुळे जे आहेत ते एक तुम्हीच प्रश्न तुम्हीच उत्तर हे तुम्ही घडवता सगळं अरे मध्ये ज्यांचा सत्कार होता नेता भावे अंबानी मुकेश अंबानी हे तिथे येणार होते त्या पुर म्हणजे ते सत्कार सत्कारपूर्ती होते एका बाजूला मुख्यमंत्री होते दुसऱ्या बाजूला मी होतो हे तुमचं सगळं आहे ना हे जरा काय म्हणतात ब्रेकिंग न्यूज